नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप रिक्वेस्टेड आहे, कारण की एका ताईंची मला सारखी कमेंट होत होती गेल्या दोन चार दिवसापासून आणि त्यांची सातत्याने एकच कमेंट होती. त्यांचं मी नाव आणि स्क्रीनशॉट इथे तुम्हाला देते. तर तृषाली आंबोरे म्हणून त्या ताईंचं नाव आहे. ताई, उन्हाळ्यात लहान मुली पेटीकोट घालतात ते दाखवा, ते कॉटनचे मिळतात बघा हातगाडीवर, चार इयर आणि नाईन इयरसाठी दाखवा ताई प्लीज. आणि ह्या ताईंची मला प्रत्येक व्हिडिओ खाली कमेंट्स असायची की ताई तुम्ही पेटीकोट दाखवा, पेटीकोट दाखवा. तर फायनली मी आज त्यांच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आले. त्यांना सांगितलं पण होतं मी की माझ्याकडे कपडा अवेलेबल नाही. जेव्हा माझ्याकडे कपडा अवेलेबल होतो तेव्हा मी ज्यांच्या जशा रिक्वेस्ट असतील त्या पूर्ण करत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सात ते आठ नऊ अशा तीन वर्षापर्यंत, तिन्ही वर्षाच्या मुलीला म्हणजे सात आठ नऊ अशा वर्षाच्या आणि दहा वर्षापर्यंतच्या मुलीला येईल असा पेटीकोट दाखवत आहे. पण तुम्ही ना मुलींचं माप अंगावरती घ्या आणि त्याच्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी दोन इंच एक्स्ट्रा घ्या, कारण की मी जे दाखवते तेच माप तुम्ही घ्या असं काही नाही. तुम्हाला ज्या मुलीच्या मापाचं शिवायचं असेल तिचं माप तुम्ही अंगावरती घ्या, छातीचं, कमरेचं, फुल उंची वगैरे आणि बाई वगैरे जर तुम्हाला शिवायची असेल तर मी विदाऊट स्लीवलेस शिवलेलं आहे, कारण की आपल्याला उन्हाळ्यासाठी शिवायचं आहे त्यामुळे. तर परत अशी कमेंट नका करू का परफेक्ट मला मापच सांगा म्हणून, कारण की तुम्ही ना मी अगोदरचा ड्रेसचं माप घेत असते कोणाचं पण, म्हणजे ज्याचं शिवायचं असेल त्याचं, आणि त्याच्यामधून आपण शिलाई मार्जिन दोन इंच एक्स्ट्रा ठेवायची, म्हणजे आपल्याला थोडंसं सैल राहतं. ठीक आहे, बरं चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यासाठी पेटीकोट बघत आहोत आठ ते दहा वर्षाच्या मुलीसाठी. तर मी इथे कॉटनचं कापड घेतलेलं आहे, तुमच्याकडे जे कोणतं कॉटनचं कापड अवेलेबल असेल ते तुम्ही इथे घेऊ शकता. तर अगोदर सर्वात अगोदर आपण हा जो चौकोनी कपडा आहे बघा, मी हे चौकोनी कापडामध्ये <clears throat> cutting करून घेतलेली आहे या दोनही कापडांची. ठीक आहे, आणि त्याची आपल्याला अशा पद्धतीने बरोबर मध्यभागी फोल्ड करायची आहे. तर ही फोल्ड घडी कितीची आहे हे मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर ही घडी आहे आपली नऊ इंचाची आणि उंची आहे आपली साडेतेरा इंच. ठीक आहे, आता हे दोन्ही घडी आपण एकावर एक ठेवून घेऊया, म्हणजे दोन्ही पण मागचा आणि पुढचा दोन्ही भागाची कटिंग आपली एकाच वेळेस होणार आहे. तर बघा इकडनं आपली ओपन साईड आहे आणि ह्या बाजूने आपली बंद बाजू आहे. तर बंद बाजूच्या बाजूने आपल्याला गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर इथे मी खुला गळा घेत आहे दोन इंच, शोल्डर घेत आहे मी इथे अडीच इंच, म्हणजे दोनच्या पुढे आपण अडीच इंचावरती मार्क करून घेत आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शोल्डर पण दोन इंचच घेऊ शकता. मुंडा घेत आहे मी इथे साडेपाच इंच. बघा हे आठ वर्षापासून तर दहा वर्षापर्यंतच्या मुलीसाठी आहे. पुढचा गळा आहे इथे चार इंच आणि स्क्रीनवरती पण मी तुम्हाला मापं दिलेली आहेत आणि व्हॉइस देऊन पण मी तुम्हाला पुन्हा पुन्हा मापं सांगत आहे. तरी पण तुम्ही हे मापं तुमच्या मुलीच्या अंगावरती जो काही ड्रेस असेल त्याच्यावरती पण घेऊ शकता किंवा मग डायरेक्टली अंगावर घेऊ शकता. तर इथे फुल उंची घेतलेली आहे मी साडेतेरा. ठीक आहे, आणि कमरेची घडी पण घेतलेली आहे मी इथे आठ इंच, म्हणजे छातीची घडी पण आठ इंच आहे आणि कमरेची घडी पण आठ इंच आहे. आता इथे आपण मुंड्याचा शेप पुन्हा म्हणजे व्यवस्थित चेक करून घेऊया शोल्डर. तर मी इथे अडीच इंचावरती शोल्डर घेत आहे, इथे मार्किंग पण करून घेतलेली आहे आणि इथे आपण मुंड्याचा शेप ड्रॉ करून घेत आहोत. ठीक आहे, आता अगोदर आतील शेप नंतर कट करू आपण. बॅक साईडच्या भागाची कटिंग करून घेऊ, कारण की आपण एकाच खाली म्हणजे दोन भागाची कटिंग होत आहे, मागचा आणि पुढचा सोबतच. तर बघा आपण अगोदर मागच्या भागाची कटिंग करून घेऊ आणि त्यानंतर पुढच्या मुंड्याची आणि पुढच्या गळ्याची. तर बघा अशा पद्धतीने आपण हा मुंड्याचा शेप आणि साईडचा आणि उंचीचा कट केलेला आहे. आता गळ्याचा एकच भाग आपण कट करणार आहोत. तर बघा हा चार इंचाचा गळा आहे आणि मागचा गळा म्हणजे पुढचा गळा आपल्याला साडेचारचा घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा वाढव घ्यायचा आहे मागच्या गळ्यापेक्षा. तर मग आता मी पुढच्या मुंड्याचा माप कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आणि इथे एफ टाकून घेतलेला आहे. सॉरी, पुढचा गळा मी चार इंचाचा घेतलेला आहे आणि मागचा गळा साडेचार इंच घेतलेला आहे. आणि इथे पण आपण गळ्याची मार्किंग दोनचा खुला गळा आणि बॅक साईडचा गळा साडेचार इंचाचा आणि गोल गळ्याचीच मार्किंग करून कटिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि इथे काढण्यासाठी आपण बी टाकून घेतलेला आहे आणि फ्रंटचा काढण्यासाठी आपण इथे एफ टाकून घेतलेला आहे आणि ते बघा ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, तर बघा याची पूर्ण घडी झालेली आहे आपली सो सोळा इंच, म्हणजे आपण छाती घेतली ती आठ, तर त्याची घडी झालेली आहे म्हणजे उघडून सोळा. आता आपण खालच्या भागाची कटिंग बघूया. तर त्यासाठी बघा इथे मी <coughs> जेवढा माझ्याकडे कपडा होता तेवढा हातरून घेतलेला आहे. हा डबल कपडा आहे, तर याची उंची भरत आहे इथे वीस इंच. ठीक आहे, आणि दोन कपडा आहे तर मी हे सेपरेट करून घेत आहे अगोदर, म्हणजे वेगवेगळे. ठीक आहे, आणि यानंतर हे दोन भाग सेपरेट झाले आहे मागच्या आणि पुढच्या भागासाठी. आणि बघा हे कमरेच्या बाजूने अशा पद्धतीने ठेवून पाहिजे, त्याच्यामध्ये मी चार ते पाच इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे चुन्या पाडण्यासाठी. तुमचा जास्त भरला तर तुम्ही तितका घ्या, कारण की माझ्याकडे जेवढा कपडा असतो तेवढ्याच मी दाखवत असते. आणि इथे पूर्ण उंची पण बघा इथे तेहतीस आहे, तर आपली शिवून काय तीस एकतीस राहू शकते, म्हणजे मी शेवटी तर दाखवणारच आहे तुम्हाला मोजून. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला कपडा ठेवून घ्यायचा आहे. तर बघा ही दोन भागाची दोन कटिंग आपल्या म्हणजे झालेले आहेत मागच्या आणि पुढच्या भागाची. तर व्यवस्थित दाखवत आहे मी तुम्हाला, म्हणजे टॉप पार्टची आणि बॉटम पार्टची कटिंग पेटीकोटसाठी आपण ही अशा पद्धतीने करून घेतलेली आहे. अगदी सोपं आहे पेटीकोट शिवणं, काहीच अवघड नाही आहे. आणि आपली टॉप पार्ट आणि बॉटम पार्टची कटिंग झाली आहे. मी तुम्हाला कळण्यासाठी थोडंसं वरती घेतलेला आहे हा टॉपचा पार्ट आणि खाली आपण हा स्कर्टचा भाग जरी म्हणू शकता तुम्ही चुन्या पाडण्यासाठी तो आहे. ठीक आहे, तुम्हाला कळण्यासाठी मी ठेवून दाखवत आहे. आणि आणि बघा खालचा भाग थोडासा पाच सहा इंच वाढव आहे, म्हणजे आपलं सोळा पाहिजे तर मी एकवीस इंच घेतलेला आहे. हो, तुम्ही जास्त पण घेऊ शकता, त्याच्यापेक्षा तुमच्या तितक्या चुन्या जास्त येतील. यानंतर मैत्रिणी आपल्याला गळापट्टीसाठी असा एक कपडा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला गळ्याच्या आकारात असा ठेवून कटिंग करून घ्यायचा आहे. तर मी इथे ऑलरेडी अशा भागात कटिंग करून घेतलेला आहे हा गळ्याचा आकार. ठीक आहे, हे मागच्या गळ्यासाठी ठेवलेला आहे मी आणि हा पुढच्या गळ्यासाठी आपण हा आकार कटिंग करून घेतलेला आहे. ठीक आहे, गळ्याच्या आकारात. तर बघा आता आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे.
गळापट्टी. ठीक आहे, राईट साईडने मी ठेवून घेतलेली आहे. व्यवस्थित बघून घ्या, ही जी राईट साईड आहे त्या बाजूने आपण ही गळापट्टी ठेवून घेतली आहे, म्हणजे ती आपल्याला पलटी मारल्यानंतर आतील साईडने जाणार आहे. ठीक आहे, आणि बघा अशा पद्धतीनेच आपल्याला या गळापट्टीला स्टिच करून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर मी इथे टाचणी लावून घेते, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. अगदी stepbystep आणि एकदम सोप्या पद्धतीने दाखवत आहे तुम्हाला, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल हा पेटीकोट म्हणा तरी पण तुम्ही नक्कीच शिवू शकता. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी गळापट्टीला टाचणी लावून घेतलेली आहे आणि ती बरोबर आपण राईट साईडने ठेवलेली आहे. रॉंग साईड आपली आतील बाजूने आहे, या साईडने ठेवून आपल्याला गळ्याच्या बाजूने स्टिच करायचं आहे आणि नंतर आपल्याला ती पलटी मारून घ्यायची, नंतर हात शिलाई करणार आहोत. ठीक आहे, आणि बॅक साईडच्या पार्टसाठी पण मी हा अशीच गळापट्टीचा कपडा काढून घेतलेला आहे, तर त्याची नंतर तुम्हाला मी स्टिचिंग दाखवते. तर सध्या आता आपण फ्रंटच्या पार्टची स्टिचिंग बघूया. तर चला आता आपण ह्या गळापट्टीवरच व्यवस्थित अशी स्टिचिंग करून घेत आहोत. टाचणी मी काढून घेत आहे, अगोदर लावली आणि अशा पद्धतीने आपल्याला ती पलटी मारून घ्यायची. बघा बरोबर रॉंग साईडने आपली गळापट्टी गेलेली आहे आतून. नंतर आपण तिला हात शिलाई करणार आहोत डबल फोल्ड करून. ठीक आहे, आता वरून याच्यावरती आपण पुन्हा दाबटीप पण देऊन घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने मी गळापट्टी पण लावायची सगळं एकच व्हिडिओमध्ये दाखवत आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होत आहे, तरी पण तुम्ही प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा आतील साईड आपण अशा पद्धतीने फोल्ड करून नंतर हात शिलाई करून घेऊया. तर गळापट्टी आपली ही जोडून झालेली आहे. आता यानंतर मी इथे बॅक साईडचा पार्ट घेतलेला आहे, इथे आपण बी टाकून घेतलेला आहे. तर बघा त्याला आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहे. हे फोल्ड केल्याच्या नंतर बरोबर आपल्याला सेंटरला इथून कटिंग करून घ्यायची, म्हणजे आपले दोन भागामध्ये सेपरेट होणार आहे. तर बघा बॅक साईडने अशा पद्धतीने आपण ते वेगळे करून घेतलेले आहे आणि याला आपण हुकपट्टी लुकपट्टी जशी लावतो तशी दोन इंचाची पट्टी घेतलेली आहे मी याच कापडाची कॉटनची, आणि ते अशा पद्धतीने आतमधून फोल्ड करून लावून घेणार आहोत, जसं आपण ब्लाऊजला लावतो सेम त्याच पद्धतीने. म्हणजे बॅक साईडने मी इथे बटन लावणार आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही झीप पण लावू शकता, पण पेटीकोटला मला नाही वाटत झीप असते म्हणून, आणि बटनच असतात शक्यतो, त्यामुळे मी इथे बटनच लावून दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला या दोन्ही पण पट्ट्या जोडून घ्यायच्या आहे. तर बघा अशा पद्धतीने काच बटन पट्टी लावून झालेली आहे, ती चेक पण करून बघायची, म्हणजे खालीवर असेल तर ते करेक्ट करून घेऊ शकता. आता यानंतर मी इथे गळ्याला लावण्यासाठी ही गळापट्टी आपण कट करून घेतली होती, तर याची राईट साईड आपल्याला याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि ही पण राईट साईडने आपण अशा पद्धतीने ठेवून घेऊया आणि यावरती आपल्याला गळ्याच्या भागाला स्टिच करून घ्यायचं आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही गळ्याला गळापट्टी लावून घेतलेली आहे आणि आतील साईड जी आहे ती आपण हात शिलाई करून घेणार आहोत, दोन्ही पण साईडची फोल्ड करून. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर मैत्रिणी हा बॅक साईडचा पार्ट आपल्याला अशा पद्धतीने एकावर एक ठेवून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला इथे काजे पाडायचे आहे आणि इथे आपल्याला बटन लावायचे आहेत आणि त्याच्यामुळे ते नंतर करणार आहे मी, पण सुरुवातीला अगोदर आपण इथे स्टिच करून घेऊया फक्त खालच्या साईडने. ठीक आहे, एकावर एक ठेवून. तर बघा मागच्या भागाला आपण अशा पद्धतीने एवढ्याच जागेत स्टिच करून घेतलेले आहे. आता अशा पद्धतीने ते दिसणार आहे. आता यानंतर आपण मागच्या आणि पुढच्या भागाचे दोन्हीचे शोल्डर जोडून घेत आहोत. तर व्यवस्थित बघा, अगदी अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपण हे शोल्डर जोडून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, दोन्ही पण शोल्डर आपले जोडून झाले आहे. आता थोडंफार कमी जास्त असेल तर ते तुम्ही करेक्ट करून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, इथे गोट मारण्यासाठी माझ्याकडे हे कपडा आता शिल्लक राहिलेला नाही, त्यामुळे मी इथे दुसऱ्या कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्याच्या आपण इथे तिरप्या पट्ट्या कट करून घेणार आहोत. ठीक आहे, गोट मारण्यासाठी. तर मैत्रिणींनो, आपण हा पेटीकोट उन्हाळ्यासाठी शिवत आहोत, त्यामुळे मी इथे बाह्या नाही शिवत आहे, विदाऊट बाह्या आहेत. तुम्हाला शिवायचे असतील तर तुम्ही बाह्या पण शिवू शकता. तर मी इथे तिरपी पट्टी कट करून घेतलेली आहे आणि बघा बरोबर आपल्याला इथे दोन्ही मुंड्याच्या बाजूने मागच्या आणि पुढच्या भागाला अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. ते म्हणजे की आपल्याला इथे फक्त पायपिंग टाईप करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला इथे बाही जोडायची नाही त्यामुळे. ठीक आहे, अशाच प्रकारे मी दुसऱ्या बाजूला पण अशीच पायपिंग करून घेते, जशी इकडच्या बाजूने केली सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही मुंड्याच्या साईडने पायपिंग करून घेतलेली आहे व्यवस्थित. ठीक आहे, आता यानंतर यानंतर मैत्रिणी या बॉटमच्या पार्टला आपल्याला जोडण्यासाठी मी इथे टॉपचा पार्ट घेतलेला आहे, म्हणजे जो की आपण हा तयार करून घेतलेला आहे तो पार्ट. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला हा पार्ट यावरती अशा पद्धतीने ठेवून याची चुन्या पाडत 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 आपल्याला ही स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, जेवढे चुन्या येतील तेवढे तुम्ही इथे पाडून घ्यायचे आहे आणि यावरती आपण चुन्या पाडत पाडत हे कपडा बॉटमचा जोडून घेऊ आणि ते जोडून घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, हा जो एकवीस इंच लांबीचा पार्ट होता तो मी कमरेच्या बाजूने ठेवून घेतलेला आहे. इथे मी दोन ठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे आणि मध्ये जो काही एक्स्ट्राचा कपडा येईल त्याच्या आपण चुन्या पाडून घेणार आहोत. तर मी तुम्हाला हे राईट साईडने पण दाखवते. ठीक आहे, तर ही रॉंग साईड आहे आणि अशाच पद्धतीने आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा इथे मी माझ्या जेवढ्या चुन्या बसतील चार पाच तेवढ्या मी चुन्या घेत आहे आणि अशा प्रकारे चुन्या घेतल्याच्या नंतर तो टॉपच्या पार्टनी म्हणजे फ्रंटच्या बाजूने अशा प्रकारे दिसणार आहे त्या चुन्या. ठीक आहे, आता अशाच पद्धतीने आपण या जो बॅकचा पार्ट आहे त्याला पण हा जो काय आपण एकवीस इंच रुंदीचा पार्ट घेतला होता आणि त्याची उंची घेतली होती आपण वीस इंच, त्याला पण बघा एका कडेने स्टिच अगोदर टाचणी लावून घेतली आणि बरोबर जिथे मध्ये जेवढं कापड एक्स्ट्राचं येईन आपलं तेवढ्या भागाच्या आपल्याला चुन्या पाडून घ्यायच्या आहे. ठीक आहे, तर बघा हे दोन्ही पण भागाचा आपण टॉप पार्टची बॉटम पार्टची कटिंग स्टिचिंग करून घेतलेली आहे. आणि व्हिडिओमधलं काहीही आवडलं तर प्लीज लाईक करा. तर बघा मैत्रिणी, अशा पद्धतीने मी याच्यावरती पुन्हा डबल डबल टिप पण मारून घेतलेली आहे आणि हे दोनही पार्ट आपले जोडून झालेले आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, रॉंग साईडनी टर्न करून घ्यायचे दोनही पार्ट. ठीक आहे, मी अजून या पट्टीला हात शिलाई नाही केलेली, ते मी नंतर करणार आहे. आणि ह्या ज्या कडेकडेच्या बाजू आहेत ते आपल्याला पूर्णपणे इथपर्यंत स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आपण ह्या मुंड्यापासून जोडायला सुरुवात करायची आहे तर डायरेक्ट बॉटमपर्यंत. तर मी तुम्हाला ह्या असं ठेवून दाखवते आणि या साईडने पण अशा पद्धतीने इथपासून जे जोडायला सुरुवात व्हायची आहे आपल्याला तर डायरेक्टली बॉटमपर्यंत. ठीक आहे, तर बॉटमपर्यंत आपल्याला हा पूर्ण पार्ट जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर चला आता आपण इकडे कडेने पण स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो, अगदी सावकाश stepbystep आणि अगदी डिटेल व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे आणि कटिंग आणि स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ मोठा झालेला आहे, तर प्लीज तुम्ही तेवढं समजून घ्या. आणि हे जे सर्वात खाली बॉटमला आहे तिथे तुम्ही डबल फोल्ड करून घ्या, कारण की माझ्या कापडाला डबल फोल्ड करण्याची गरज नाही वाटली मला, त्याच्यामुळे मी नाही केलेली. पण तुम्ही डायरेक्ट बॉटमला पण डबल फोल्ड करून घेऊ शकता जर तुमच्या कापडाचे धागे वगैरे निघणार असतील तर. माझे नव्हते निघणार त्यामुळे मी नाही केली. तर बघा अशा पद्धतीने आपण कडेकडेने लॉकच्या टिपा पण मारून घेतलेल्या आहे आणि बघा बॉटमपर्यंत आपण ही स्टिच करून घेतलेली आहे. तर चला आता आपण हा पार्ट राईट साईडला टर्न करून घेऊया आणि बघा तो राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर आपला हा पेटीकोट अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, तर बघा तुम्ही फ्रंटचा भाग आणि बॅकचा भाग दोन्ही पण बघून घ्या. अजून आपल्या याला म्हणजे हुक काजा आणि बटन अजून करायचे आहेत आपल्याला, तर ते पण मी तुम्हाला दाखवते कसे काजे करायचे. बरं, यानंतर मैत्रीण आपण इथे बॅक साईडने बटन लावून घेणार आहे. तर बघा मी इथे बटन घेतलेले आहेत आणि मी इथे तीन बटन लावून घेणार आहे. तुम्ही कोणतेही छोटे मोठे बटन असेल तुमच्याकडे घरात पडलेले जुन्या शर्टचे वगैरे ते वापरले तरी पण चालेल. आता आपण इथे काजे पाडायचे तर त्याची मार्किंग करून घेऊया. तर मी इथे काजे आणि बटन पट्टीसाठी मार्किंग करून घेत आहे. बरोबर तीन ठिकाणी आपल्याला म्हणजे तीन बटणं लावायचे. तुम्ही इथे तीन चार पाच तुम्हाला जितके लावायचे असतील तितके लावू शकता, पण मी इथे तीन बटन लावून घेत आहे आणि बरोबर इथे तीन ठिकाणी मी मार्किंग करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि इथेच आपल्याला बटन लावून घ्यायचे. तर बघा मी इथे बरोबर तीन ठिकाणी मार्किंग करून घेतलेले आहे व्यवस्थित. आणि इथे आपल्याला काजे पाडायचे तर ते पण मी तुम्हाला शिलाई मशीनवर दाखवते कसे बनव करायचे. तर चला आता आपण इथपासून काजे करायला सुरुवात करूया. कडेकडेने स्टिच करूया आणि नंतर कट करू. तर मैत्रिणींनो, काजे करण्यासाठी आपण जिथे मार्किंग केली तिथे बरोबर आपल्याला चौकोनी बॉक्स टाईप स्टिचिंग करायची आहे. थोडासा मध्यभागी भाग सोडायचा आहे, एक दोन कांड्या म्हणजे माप राहीन असं, कारण की तिथे आपल्याला काजे पाडायचे आहे. तर बघा मी एकदम जवळून दाखवत आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी चौकोनी स्टिच केली. नंतर आपल्याला इथे मध्यभागी कट देऊन घ्यायचं आहे. आता हे राहिलेले दोन ठिकाणी पण मी अशाच पद्धतीने काजे तयार करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे, सेम ह्याच पद्धतीने व्यवस्थित बघा किती छान दाखवलेले आहे मी तुम्हाला. तर मैत्रिणींनो, आपल्याला हे खालच्या साईडने न काजे करता आपल्याला हे वरच्या बाजूने वरच्या पट्टीला काजे करायचे आहे आणि खालच्या साईडने आपल्याला बटन अटॅच करायचे आहे. तर मी हे करेक्ट करून घेत आहे. मैत्रिणींनो, माझी चूक झाली, मी खालच्याच पट्टीला काजेचे हे केले, आता वरच्या पट्टीला करते आणि खालच्या बाजूने आपल्याला बटन अटॅच करायचे आहे. आता वरच्या बाजूला मी पुन्हा काजेचे घर करून घेते आणि खालच्या पट्टीला आपण बटन अटॅच करणार आहोत. तर मला ते लक्षात नाही आलं, त्यामुळे मी खालीच काजेचे घर केले. आता वरती करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. जसे आपण हिला करून दाखवले मी तसेच वरच्या पट्टीला करते. तर बघा मैत्रिणींनो, आता मी वरच्या साईडने असे काजेचे जे काही स्टिचिंग आहे ती करून घेतलेली आहे चौकोनी आणि आपल्याला अशी फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. अगोदर माझी मिस्टेक झाली होती, मी खालच्या पट्टीलाच काजे करून घेतले होते. तुम्ही तसं न करता जी वरतून पट्टी आहे तिला काजे करून घ्यायचे आहे आणि खालची जी पट्टी आहे तिला आपल्याला बटन अटॅच करायचे आहे. ठीक आहे, माझी जी चूक झाली ती तुम्ही नका करू. आणि आता बघा वरच्या साईडने मी अशा पद्धतीने काजे म्हणजे करून घेतलेली आहे स्टिच. आता हा कपडा आपल्याला असा पकडून इथे कैचीने कट देऊन घ्यायचं आहे. जेवढं तुमचं बटन छोटं मोठं असेल त्यानुसार तुम्ही हे काजे पाडून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर बघा अगदी इझिली आपण हे काजे ब म्हणजे घरच्या घरी बनवू शकतो किंवा मग तुम्ही हात शिलाई किंवा मशीन सुई आणि धाग्याने पण हे घरच्या घरी करू शकता जर तुम्हाला मशीनवर नसेल जमत तर. तर बघा हे अशा पद्धतीने आपण हे काजे पाडून घेतलेले आहे आणि खालच्या साईडने मी इथे बटन स्टिच करून घेणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे बटन पण स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आणि हे आपण जे काजं केलेलं आहे त्याच्यामधून अशा पद्धतीने लावून घ्यायचे. तुम्ही तुमचे बटन किती छोटे मोठे घेतले त्यानुसार हे काजे पाडून घ्यायचे आहेत. ठीक आहे, आणि बघा अशा पद्धतीने आपण हे बटन लावून घेतलेले आहे. तर बघा मी इथे तीन बटणं लावलेले आहे. तुम्हाला हवं तर असेल तर तुम्ही झिप पण अटॅच करू शकता. आणि ही आहे आपली फ्रंट साईड. ठीक आहे, आणि मी इकडे गळ्यांना पण हात शिलाई करून घेतलेली आहे. गळापट्टीला पण जी आपली पट्टी होती ती बघा एकदम बारीक हात शिलाई करून घेतलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर चला मी तुम्हाला छातीचं माप मोजून दाखवते शिवून किती राहिलेलं आहे. तर हे चौदा आहे म्हणजे अठ्ठावीस छातीचा आपण हे तयार केलेला आहे ड्रेस. तुम्ही हे माप कमी किंवा जास्त पण करू शकता. आणि कंबर आहे साडेतेरा म्हणजे सत्तावीस इंचाची कंबर आहे. हे अर्धा भाग आहे आणि पूर्ण भागाची मोजून आपली जी काय असते ती कंबर असते. आता पूर्ण उंची पण किती आहे ती मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. ठीक आहे, तरी ते पूर्ण उंची भरत आहे आपली साडे एकतीस इंच. तुम्ही हे माप कमी किंवा जास्त करू शकता. मी आठ वर्षापासून तर दहा वर्षापर्यंतच्या मुलीसाठी दाखवलेला आहे पेटीकोट. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने आपला उन्हाळ्यासाठी पेटीकोट शिवून तयार झालेला आहे आणि मी तुम्हाला पूर्ण कटिंग स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि पूर्ण डिटेल दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, तर ते तेवढं तुम्ही समजून घ्या. आणि अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या कोणत्याही मुलीसाठी म्हणा, दोन वर्षाच्या, चार वर्षाच्या, सात वर्षाच्या, त्यांचा अंगावरती माप घ्या, छातीचं घ्या, <clears throat> कमरेचं घ्या, उंची घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही हे माप चेंजेस करून शिवू शकता. ठीक आहे, तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक पण करा आणि व्हिडिओ शेअर पण करा आणि चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी.